नमस्कार, मी प्राध्यापक जाधव रुपाली, Rajarshi Shahu Mahavidyalaya, Latur, स्वायत्त, अर्थशास्त्र विभाग. आजच्या या लेक्चरमध्ये आपण सूक्ष्म अर्थशास्त्राची व्याख्या, सूक्ष्म अर्थशास्त्राचे सिद्धांत, सूक्ष्म अर्थशास्त्राचं महत्व आणि सूक्ष्म अर्थशास्त्राच्या मर्यादा काय आहेत त्या संदर्भामध्ये विश्लेषण आपण या आजच्या लेक्चरमध्ये आपण करणार आहोत. या प्रिव्हियस लेक्चरमध्ये आपण अर्थशास्त्र म्हणजे काय, शास्त्र कशाला म्हणतात, शास्त्राची व्याख्या काय आहे या संदर्भातील माहिती आपण या अगोदरच्या लेक्चर्समध्ये आपण पाहिलेली आहे. तर टुडे आजच्या लेक्चरमध्ये आपण सूक्ष्म अर्थशास्त्राची व्याख्या, त्याचे सिद्धांत, स्वरूप आणि त्याची व्याप्ती, महत्व या संदर्भातील विश्लेषण आजच्या या लेक्चरमध्ये आपण करणार आहोत. मग सर्वप्रथम आपण पाहू अर्थशास्त्राचे मुख्य दोन भाग पडतात. म्हणजे अर्थशास्त्र ज्या दोन भागामध्ये अभ्यासलं जातं ते म्हणजे सूक्ष्म अर्थशास्त्र आणि स्थूल अर्थशास्त्र. हे अर्थशास्त्राचे मुख्य दोन प्रकार म्हणून सुद्धा ओळखले जातात. मग या अर्थशास्त्रामधला आजच्या लेक्चरमध्ये जे आपण एक्सप्लेन करणार आहोत तो म्हणजे सूक्ष्म अर्थशास्त्र. मग आपण पाहू सूक्ष्म अर्थशास्त्र म्हणजे काय, सूक्ष्म अर्थशास्त्राच्या व्याख्या कशा पद्धतीने स्पष्ट केल्या जातात. सूक्ष्म अर्थशास्त्राला इंग्रजीमध्ये मायक्रो इकॉनॉमिक्स असे म्हणतात आणि सूक्ष्म अर्थशास्त्राचा मायक्रो या शब्दाची उत्पत्ती मायक्रोज या शब्दापासून झालेली आहे आणि हा शब्द ग्रीक भाषेतील शब्दापासून याची निर्मिती झालेली आहे. म्हणून मायक्रो या शब्दाची उत्पत्ती मायक्रोज या शब्दापासून झालेली आहे. सूक्ष्म अर्थशास्त्र हे अजून वेगळ्या नावाने सुद्धा ओळखले जाते, ते म्हणजे अंशलक्षी अर्थशास्त्र, व्यष्टी अर्थशास्त्र या दोन इतर नावाने सुद्धा सूक्ष्म अर्थशास्त्राचा उल्लेख केला जातो. मग सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये कशाचा अभ्यास केला जातो, तर आपण पाहू सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये एका व्यक्तीचे उत्पन्न, एका व्यक्तीकडून केला जाणारा खर्च, बचत, गुंतवणूक, व्यक्तिगत मागणी, पुरवठा, त्याच पद्धतीने एक विशिष्ट उद्योग संस्था इत्यादी घटकांचा अभ्यास या सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये केला जातो. सूक्ष्म या शब्दामध्येच अर्थ आपल्याला स्पष्ट करता येतो. अत्यंत लहानात लहान घटकांचा अभ्यास ज्या शास्त्रामध्ये केला जाईल त्याला सूक्ष्म अर्थशास्त्र असे म्हणतात. म्हणजे सूक्ष्म अर्थशास्त्राच्या उत्पत्तीच्या संदर्भामध्ये हे विश्लेषण आपण करू शकतो. यानंतर आता आपण पाहू सूक्ष्म अर्थशास्त्र कशाला म्हणतात, म्हणजे सूक्ष्म अर्थशास्त्राच्या व्याख्या आपण एक्सप्लेन करू. मग सर्वप्रथम आपण पाहू प्राध्यापक के.ई. बोल्डिंग यांची व्याख्या. यांच्या मतानुसार सूक्ष्म अर्थशास्त्र म्हणजे काय, तर त्यांनी सूक्ष्म अर्थशास्त्राची व्याख्या पुढील प्रमाणे विश्लेषित केलेली आहे. सूक्ष्म अर्थशास्त्र म्हणजे काय, एखादी विशिष्ट उद्योग संस्था विशिष्ट वस्तूची किंमत, विशिष्ट व्यक्ती अथवा उद्योग संस्थेचे उत्पन्न, विशिष्ट वस्तूंचा अभ्यास, म्हणजे विशिष्ट घटकांचाच अभ्यास सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये केला जातो. मग प्राध्यापक के ई बोल्डिंग पण सेम सांगतात, या विशिष्ट घटकांचा अभ्यास ज्या शास्त्रामध्ये केला जातो त्याला सूक्ष्म अर्थशास्त्र असे म्हणतात. मग हे सूक्ष्म अर्थशास्त्राची व्याख्या प्राध्यापक के ई बोल्डिंग यांच्या मते. प्राध्यापक ॲडम स्मिथ हे सूक्ष्मदर्शक अर्थशास्त्राचे आद्य प्रवर्तक म्हणून ओळखले जातात, गौरविले जातात. त्याचं कारण आहे, आपल्याला माहिती आहे, अर्थशास्त्राचे जनक म्हणून ॲडम स्मिथ यांना ओळखले जाते. म्हणून ॲडम स्मिथ हे सूक्ष्म अर्थशास्त्राचे आद्य प्रवर्तक म्हणून गौरविले जातात. सूक्ष्मदर्शक अर्थशास्त्राचा केंद्रबिंदू म्हणजे मूल्य सिद्धांत होय. म्हणजे या सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये सगळ्यात जास्त अभ्यास ज्याचा केला जातो तो म्हणजे अर्थव्यवस्थेमध्ये वस्तूची किंमत कशा पद्धतीने निश्चित केली जाते याचं विश्लेषण सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये केले जाते. म्हणून हा सूक्ष्म अर्थशास्त्राचा एक केंद्रबिंदू म्हणून ओळखला जातो. त्याच्यानंतर सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये कशाचा अभ्यास केला जातो? एका व्यक्तीशी निगडीत सर्व आर्थिक घटकांचा अभ्यास ज्या शास्त्रामध्ये केला जातो त्याला सूक्ष्म अर्थशास्त्र असे म्हणतात. मग एखाद्या व्यक्तीची अर्थव्यवस्थेमध्ये ज्या काही वेगवेगळ्या आर्थिक हालचाली आहेत त्या आर्थिक हालचालींचा अभ्यास या सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये केला जातो. म्हणजे अत्यंत लहानात लहान घटकांचा अभ्यास सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये केला जातो. मग आपण पाहू सूक्ष्म अर्थशास्त्राचा केंद्रबिंदू मूल्य सिद्धांत असल्या कारणामुळे तो काय म्हणून ओळखला जातो? तो वेगळ्या नावाने ओळखला जातो, त्याला किंमत सिद्धांत असे म्हणतात. म्हणजे वस्तूची किंमत अर्थव्यवस्थेमध्ये कशा पद्धतीने निश्चित केली जाते याचे संपूर्ण विश्लेषण सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये केले जाते, म्हणून त्याला किंमत सिद्धांत या नावाने सुद्धा ओळखले जाते. अशा पद्धतीने सूक्ष्म अर्थशास्त्राच्या व्याख्या आणि त्याचा विश्लेषण आपल्याला करता येते. यानंतर आता आपण पाहू सूक्ष्म अर्थशास्त्राची व्याप्ती. व्याप्ती या शब्दामध्ये अर्थ आपल्याला सांगता येतो, सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये कोणकोणत्या घटकांचा अभ्यास केला जातो त्याला सूक्ष्म अर्थशास्त्राची व्याप्ती म्हणून स्पष्ट केले जाते. मग सूक्ष्म अर्थशास्त्राच्या व्याप्तीचे घटक आपण वन बाय वन आपण पाहून त्यामध्ये आपण सुरुवातीला घेऊ उपभोग. मग आता सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये उपभोगाच्या संदर्भामध्ये काय अभ्यास केला जातो त्याचं विश्लेषण आपण करू. तर उपभोगाच्या संदर्भात घटत्या सीमांत उपयोगितेचा नियम, संतोष आधिक्य व समसीमांत उपयोगितेचा नियम. या सर्व घटकांचा अभ्यास उपभोगामध्येच सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये केला जातो. आणि इथे उपयोगिता म्हणजे काय याचा अर्थ आपण सांगू शकतो, वस्तूमधील मानवी गरज पूर्ण करण्याची क्षमता म्हणजे उपयोगिता ओळखली जाते. आणि हे उपयोगितेचे नियम आहेत. मग हे व्यक्तीच्या उपभोगाच्या संदर्भात असल्या कारणामुळे त्याचा अभ्यास याच्यामध्ये केला जातो. म्हणून सूक्ष्म अर्थशास्त्राच्या व्याप्तीचा हा पहिला घटक आहे उपभोग. त्यानंतर आपण पाहू सूक्ष्म अर्थशास्त्राच्या व्याप्तीचा दुसरा घटक, तो म्हणजे उत्पादन होय. मग आता उत्पादनामध्ये कशाचा अभ्यास केला जातो, तर त्याच्यामध्ये विशिष्ट उद्योगामध्ये ज्या काही वस्तूंचं प्रोडक्शन केलं जातं, ज्या काही नगसंख्या उत्पादित केल्या जातात त्यांचा अभ्यास व त्या वस्तूंचं उत्पादन करण्यासाठी येणारा जो काही प्रोडक्शन कॉस्ट आहे त्या प्रोडक्शन कॉस्टचा अभ्यास सुद्धा या सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये केला जातो. म्हणजे उत्पादनाच्या संदर्भामध्ये आपल्याला काय अभ्यास करता येतं, तर उत्पादित केली जाणारी नगसंख्या आणि त्या नगसंख्येसाठी येणारा जो काही उत्पादन खर्च आहे तो महत्तम आहे, मिनिमम आहे, कशा स्वरूपाचा आहे याचं विश्लेषण या उत्पादनाच्या व्याप्तीच्या घटकामध्ये केला जातो. अशा पद्धतीने सूक्ष्म अर्थशास्त्राच्या व्याप्तीचे हे दोन घटक आहेत. तशाच पद्धतीने सूक्ष्म अर्थशास्त्राच्या व्याप्तीचा तिसरा घटक आपल्याला सांगता येतो तो म्हणजे विनिमय. आता विनिमय म्हणजेच काय, विशिष्ट वस्तूची व सेवेची किंमत निरनिराळ्या परिस्थितीत कशा प्रकारे निश्चित होते याचे विश्लेषण सूक्ष्म अर्थशास्त्र करते. आता इथे एक शब्द आलेला आहे तो म्हणजे निरनिराळ्या परिस्थितीत. निरनिराळी परिस्थिती म्हणजे अर्थव्यवस्थेमध्ये अल्पकाळ असतो, कधी दीर्घकाळ असतो, कधी तेजी असते, कधी मंदी असते. तर जे काही चढ उतार आहेत अशा सिच्युएशन मध्ये सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये वस्तूची किंमत कशी निश्चित होते याचं विश्लेषण याच्यामध्ये केलं जातं. म्हणून विनिमय हा सूक्ष्म अर्थशास्त्राच्या व्याप्तीचा घटक म्हणून स्पष्ट केला जातो. सूक्ष्म अर्थशास्त्राच्या व्याप्तीचा हा चौथा घटक आहे तो म्हणजे वितरण. मग वितरणामध्ये कशाचा अभ्यास केला जातो, तो उत्पादन प्रक्रियेमध्ये जे काही भाग घेणारे उत्पादनाचे चार घटक आहेत ते म्हणजे भूमी, श्रम, भांडवल आणि संयोजक. या चार घटकाने उत्पादन प्रक्रियेमध्ये आपला जो काही सक्रिय भाग नोंदवलेला आहे त्या नोंदवलेल्या भागाच्या तुलनेत त्यांना जो काही मोबदला दिला जातो तो कशा पद्धतीने वितरित केला जातो त्या संपूर्ण वितरणाच्या सिद्धांताचा अभ्यास सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये केला जातो. म्हणून सूक्ष्म अर्थशास्त्राच्या व्याप्तीचा हा घटक म्हणून स्पष्ट केला जातो. मग आपण सूक्ष्म अर्थशास्त्राच्या व्याप्तीमध्ये आपण चार घटक पाहिले. पहिला आपण पाहिला उपभोग, दुसरा आपण पाहिला उत्पादन, तिसरा आपण पाहिला विनिमय आणि चौथा आपण एक्सप्लेन केला तो म्हणजे वितरण. अशा पद्धतीने सूक्ष्म अर्थशास्त्राच्या व्याप्तीचे घटक आपल्याला सांगता येतात. आता यानंतर आपण पाहू या सूक्ष्म अर्थशास्त्राची वैशिष्ट्ये काय आहेत? वैशिष्ट्ये म्हणजे गुणधर्म, हे कशा पद्धतीने अभ्यास करते किंवा या अर्थशास्त्रामध्ये कुठल्या घटकांचा समावेश केला जातो याचं विश्लेषण आपण करू. मग ते सूक्ष्म अर्थशास्त्राची वैशिष्ट्ये म्हणून ओळखली जातात. पहिलं वैशिष्ट्य काय आपण पाहू, तर सूक्ष्म अर्थशास्त्र हे एका एककाला इतरापासून स्वतंत्र समजून त्याचा अभ्यास करते. मग सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये शब्दामध्ये अर्थ आपण घेऊ शकतो. सूक्ष्म म्हणजे लहानात लहान घटकाचा अभ्यास करणारे, त्याच्यामुळे हा विशिष्ट घटकाचा अभ्यास स्वतंत्र पद्धतीने सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये केला जातो. दुसरं त्याचं वैशिष्ट्य आहे ते म्हणजे एककाचा स्वतंत्रपणे अभ्यास करत असताना त्या एककाच्या सर्व दृष्टीने व्यवस्थित अभ्यास केला जातो. म्हणजे एक घटक जर आपण घेतला वस्तूची किंमत, तर त्या वस्तूच्या किमतीच्या संदर्भामध्ये सर्व दृष्टीने अभ्यास केला जातो. तो म्हणजे कसा, वस्तूची किंमत बाजारामध्ये कशी निश्चित होते, वस्तूची किंमत निश्चित होण्यासाठी कुठले घटक त्याला कारणीभूत आहेत, वस्तूच्या किमतीमध्ये बदल का होतो, या सर्व घटकांचा अभ्यास सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये केला जातो. म्हणून सूक्ष्म अर्थशास्त्राचे हे दुसरे वैशिष्ट्य म्हणून ओळखले जाते. आपण तिसरे पाहू. बघा, कोणत्याही एकाचा विचार करताना त्याची व्याख्या मर्यादित करण्याचा प्रयत्न सूक्ष्म अर्थशास्त्र करते. कारण सूक्ष्म अर्थशास्त्राची मर्यादा एका घटकाचा अभ्यास करणे इथपर्यंतचीच असल्या कारणामुळे तो त्या घटकाला मर्यादित करण्याचा प्रयत्न करतो. म्हणून सूक्ष्म अर्थशास्त्राचे हे चौथे वैशिष्ट्य सांगितले जाते. त्याच पद्धतीने सूक्ष्म अर्थशास्त्राचं चौथं वैशिष्ट्य आपण घेऊ. सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये विशिष्ट एककाच्या महत्तमतेच्या संदर्भात अभ्यास करते. अशा पद्धतीने सूक्ष्म अर्थशास्त्राची ही वैशिष्ट्ये स्पष्ट केली जातात. यानंतर आपण पाहू सूक्ष्म अर्थशास्त्राचे सिद्धांत काय आहेत. सिद्धांत म्हणजे सूक्ष्म अर्थशास्त्र आपल्या विषयामध्ये कुठल्या सिद्धांताचा अभ्यास करते त्याचं विश्लेषण आपण करू. मग या सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये कोणत्या घटकांचा अभ्यास केला जातो, तो म्हणजे वस्तू किंमत निर्धारणाचा सिद्धांत, त्याच्यानंतर आर्थिक कल्याणाचा सिद्धांत आणि त्यानंतर घटक किंमत निर्धारण सिद्धांत. या सिद्धांताचा अभ्यास सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये केला जातो. मग वन बाय वन आपण एक एक एक्सप्लेन करू. पहिला आपण घेऊ वस्तू किंमत निर्धारण सिद्धांत. या अगोदरच आपण एक्सप्लेनेशन केलं, सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये वस्तूची किंमत कशा पद्धतीने निश्चित केली जाते याचं विश्लेषण केले जाते, म्हणून सूक्ष्म अर्थशास्त्र किंमत सिद्धांत म्हणून सुद्धा ओळखले जाते. मग हीच किंमत बाजारामध्ये कशी ठरते याचं विश्लेषण या सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये केले जाते. म्हणून सूक्ष्म अर्थशास्त्राच्या अभ्यासाचा पहिला सिद्धांत आहे वस्तूच्या किमती अर्थव्यवस्थेमध्ये निर्धारित कशा होतात त्याचा अभ्यास करणे.
सूक्ष्म अर्थशास्त्राचा दुसरा सिद्धांत आहे तो म्हणजे आर्थिक कल्याणाचा सिद्धांत. आता प्रीव्हियस लेक्चर मध्ये आपण घेतलं होतं की अर्थशास्त्र हे आदर्शवादी शास्त्र म्हणायचे की नाही, कारण अर्थशास्त्र हे नेहमी वस्तुनिष्ठ स्वरूपाचा अभ्यास करते. मग या सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये आर्थिक कल्याणाचा अभ्यास करावा की करू नये याच्या संदर्भामध्ये अर्थशास्त्रामध्ये मतभेदाची स्थिती आपल्याला दिसते. मग सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये आर्थिक कल्याणाच्या सिद्धांताचा सुद्धा अभ्यास केला जातो आणि यामध्ये कल्याणकारी अर्थशास्त्र ही अर्थशास्त्राची एक स्वतंत्र शाखा म्हणून ओळखली जाते आणि ज्यामध्ये व्यक्तीच्या आर्थिक कल्याणाचा अभ्यास केला जातो. त्यानंतर आपण घेऊ घटक किंमत निर्धारण सिद्धांत. घटक किंमत निर्धारण सिद्धांत म्हणजेच काय, हा घटक शब्द इथे वापरला जातो तो म्हणजे उत्पादनाचे चार घटक. मग मी अगोदर तुम्हाला सांगितलं चार घटक म्हणजे कुठले, भूमी, श्रम, भांडवल आणि संयोजक. मग या चार घटकांना उत्पादन प्रक्रियेमध्ये त्यांनी सहभाग नोंदवल्याबद्दल त्यांना मोबदला दिला जातो. मग श्रमाला वेतन दिलं जातं, भूमीला खंड दिला जातो, संयोजकाला नफा दिला जातो आणि भांडवलाला व्याज दिले जाते. मग श्रमाला हे वेतन कसे देतात, भूमीला खंड कशा पद्धतीने दिला जातो, संयोजकाचा नफा आणि भांडवलाला व्याज कसे वितरित केले जाते, या सर्व घटकांच्या वितरणाचा अभ्यास सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये केला जातो. म्हणून सूक्ष्म अर्थशास्त्राच्या अभ्यासाचा हा एक सिद्धांत म्हणून ओळखला जातो. अशा पद्धतीने सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये या तीन सिद्धांताचा अभ्यास केला जातो. आता यानंतर आपण पाहू सूक्ष्म अर्थशास्त्राचं महत्व काय. आता सूक्ष्म अर्थशास्त्र म्हणजे काय, सूक्ष्म अर्थशास्त्राच्या व्याख्या आपण एक्सप्लेन केल्या. सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये कुठल्या घटकांचा अभ्यास केला जातो म्हणजे व्याप्ती आपण एक्सप्लेन केली. त्याच्यानंतर सूक्ष्म अर्थशास्त्राचे जे काही वेगवेगळे सिद्धांत आहेत त्या सिद्धांताचा सुद्धा आपण अभ्यास केला. मग आता एवढं सगळं विश्लेषण आपण केलं, मग हे सूक्ष्म अर्थशास्त्र कोणत्या घटकांना जास्त फायदेशीर ठरते त्याचं विश्लेषण आपण करणार आहोत. म्हणजेच सूक्ष्म अर्थशास्त्राचं महत्व कोणत्या क्षेत्रामध्ये आहे, कोणत्या घटकामध्ये आहे आणि कोणाला ते जास्त उपयुक्त ठरतं याचं विश्लेषण आपण या ठिकाणी करणार आहोत. म्हणून आपल्या इथे एक्सप्लेनेशनचाच भाग आहे सूक्ष्म अर्थशास्त्राचे महत्व काय आहे ते स्पष्ट करणे. मग सर्वप्रथम सूक्ष्म अर्थशास्त्राचं जे महत्व सांगितलं जातं ते म्हणजे सरकारला उपयुक्त. सूक्ष्म अर्थशास्त्र सरकारला उपयुक्त कसं ठरतं तर बघा, पहिला मुद्दा आहे सरकारला अर्थव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून आर्थिक धोरणे निश्चित करत असताना सूक्ष्म अर्थशास्त्राची मदत होते. कारण सूक्ष्म अर्थशास्त्र वैयक्तिक घटकाचा अभ्यास करत असल्या कारणामुळे सरकारला त्याच्या दृष्टिकोनातून निर्णय घेत असताना या सूक्ष्म अर्थशास्त्राचा अभ्यास करावा लागतो. म्हणून सूक्ष्म अर्थशास्त्र जे पहिल्या सुरू ज्यांना सगळ्यात जास्त महत्वाचे ठरते ते म्हणजे सरकार होय. म्हणून आपण महत्व सांगत असताना पहिला मुद्दा इथं आपण घेतलेला आहे तो म्हणजे सरकारला उपयुक्त.
दुसरं घेऊ आपण, सूक्ष्म अर्थशास्त्र अजून कशासाठी महत्वाचं ठरतं, तर ते आपण घेऊ विविध प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी. आता सूक्ष्म अर्थशास्त्राचं विश्लेषण विविध प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी सुद्धा केले जाते. मग ते वेगवेगळे प्रश्न कोणते आहेत, तर त्या प्रश्न आपण एक्सप्लेन करू. सुरुवातीचा पहिला प्रश्न आहे, उत्पादन कशाचे करावे, म्हणजे अर्थव्यवस्थेमध्ये कुठल्या वस्तूंचं प्रोडक्शन आपण घेऊ शकतो, हा पहिला प्रश्न. त्याचं उत्तर कोण देतं? सूक्ष्म अर्थशास्त्र आपल्याला देतं. त्याच्यानंतर केले जाणारे उत्पादन कोणासाठी असावे, या प्रश्नाची उकल सूक्ष्म अर्थशास्त्र करते. आणि केले जाणारे उत्पादन किती असावे, कोणत्या पद्धतीने करावे, या सर्व प्रश्नांची उत्तरे सूक्ष्म अर्थशास्त्र आपल्याला प्रदान करते. त्याच्यानंतर आपले मर्यादित उत्पन्न, म्हणजे दैनंदिन जीवन जगत असताना व्यक्तीला जे काही उत्पन्न प्राप्त होत असते किंवा उत्पादकाला जे उत्पन्न प्राप्त होत असते ते उत्पन्न कशा पद्धतीने खर्च करावे किंवा कोणत्या घटकावर करावे याचं विश्लेषण सूक्ष्म अर्थशास्त्र देते. मग खर्च करत असताना काय लक्षात घ्यायला पाहिजे, आपले मर्यादित उत्पन्न कशा प्रकारे खर्च करून महत्तम समाधान मिळवावे या प्रश्नाची उकल सुद्धा सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये केली जाते. मग या सर्व प्रश्नांची उत्तरे जर आपल्याला हवी असतील किंवा या सर्व प्रश्नांची उत्तरे आपल्याला मिळवायची असतील तर सूक्ष्म अर्थशास्त्र आपल्याला मदत करते. म्हणून सूक्ष्म अर्थशास्त्र सरकारला उपयुक्त ठरते. त्याच पद्धतीने विविध प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी सुद्धा सूक्ष्म अर्थशास्त्र मदत करते. त्याच्यानंतर कल्याणकारी अर्थशास्त्राच्या अभ्यासाला उपयुक्त म्हणून सूक्ष्म अर्थशास्त्राचे महत्व स्पष्ट केले जाते. पेढी व उद्योग संस्था यांच्या कार्यक्षमतेच्या कसोट्या कोणत्या आहेत आणि समाजाकरिता उत्पादन व विनिमय यांची आदर्श व्यवस्था कोणती असेल, या सर्व प्रश्नांची उत्तरे सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये दिली जातात. म्हणून कल्याणकारी अर्थशास्त्राचा अभ्यास करण्यासाठी किंवा कल्याणकारी अर्थशास्त्राच्या अभ्यासाला उपयुक्त ठरणाऱ्या वैशिष्ट्यांचा, कसोट्यांचा अभ्यास सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये केला जातो. म्हणून सूक्ष्म अर्थशास्त्राचे महत्व या ठिकाणी स्पष्ट केले जाते. त्याच्यानंतर सूक्ष्म अर्थशास्त्र अजून कोणत्या गोष्टींसाठी मदत करते, तर विशिष्ट उद्योग, उद्योग संस्था यांच्या स्थितीचा अभ्यास करण्यासाठी सुद्धा सूक्ष्म अर्थशास्त्र आपल्याला उपयुक्त ठरते. मग या उद्योग संस्थेची स्थिती काय असते? काही विशिष्ट उद्योग व उद्योग संस्था यांच्या समोर उत्पादन घेत असताना काही गंभीर प्रश्न निर्माण होतात व ते गंभीर प्रश्न सोडवण्यासाठी किंवा त्या पेच प्रसंगाची उकल करण्यासाठी सूक्ष्म अर्थशास्त्र त्यांना मदत करते. या सर्व प्रश्नांची उकल करण्यासाठी सूक्ष्म अर्थशास्त्र त्यांना मदत करते. मग सूक्ष्म अर्थशास्त्राचं महत्व या ठिकाणी स्पष्ट केले जाते. अजून सूक्ष्म अर्थशास्त्राचे महत्व काय सांगता येईल आपल्याला, तर राजस्व व आंतरराष्ट्रीय व्यापार इत्यादी क्षेत्रात वावरणाऱ्या व्यक्तींना विशेष अभ्यास जर करायचा असेल ना, तर त्यांना कोणाकडे यावं लागतं? सूक्ष्म अर्थशास्त्राकडे त्यांना वळावे लागते. म्हणजे मोठ्यातला मोठा घटक जरी तुम्हाला अभ्यासायचा असेल तर सर्वात अगोदर तुम्हाला लहानात लहान घटकांचा अभ्यास करावा लागतो. मग त्याच्यासाठी तुम्हाला कुठल्या शास्त्राचा आधार घ्यावा लागेल? तुम्हाला या सूक्ष्म अर्थशास्त्राचा आधार घ्यावा लागेल. हे अशा पद्धतीने सूक्ष्म अर्थशास्त्राचे महत्व स्पष्ट केले जाते. तर यानंतर आता आपण पाहू सूक्ष्म अर्थशास्त्राच्या मर्यादा काय आहेत. एवढं विस्तारित स्वरूपामध्ये विश्लेषण केल्यानंतर आता शेवटचा भाग आपण एक्सप्लेन करतोय तो म्हणजे सूक्ष्म अर्थशास्त्राच्या मर्यादा काय आहेत. मर्यादा म्हणजे सूक्ष्म अर्थशास्त्र कुठपर्यंतच राहून अभ्यास करू शकतं किंवा सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये कुठले घटक येऊ शकत नाहीत हे सांगणे म्हणजे सूक्ष्म अर्थशास्त्राच्या मर्यादा स्पष्ट करणे. पहिली मर्यादा आहे संपूर्ण अर्थव्यवस्थेची कल्पना या सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये येऊ शकत नाही. याचं कारण आहे, कारण का? सूक्ष्म अर्थशास्त्र अर्थव्यवस्थेमधील एका घटकांचा अभ्यास करण्याचं काम सूक्ष्म अर्थशास्त्र करते. मग संपूर्ण अर्थव्यवस्थेमधील लोकांचं आर्थिक वर्तन काय असेल याची मीमांसा सूक्ष्म अर्थशास्त्र करत नाही, म्हणून सूक्ष्म अर्थशास्त्राची ही पहिली मर्यादा म्हणून स्पष्ट केली जाते. सूक्ष्म अर्थशास्त्राची आपण दुसरी मर्यादा स्पष्ट करू, अवास्तव गृहीतके. अवास्तव गृहीतके असं का म्हटलंय? कारण सूक्ष्म अर्थशास्त्र ज्या गृहीतकावर आधारित स्पष्ट केले जाते मुळात तेच गृहीतके वास्तवात अनुभवास येत नाहीत, म्हणून ही दुसरी मर्यादा सूक्ष्म अर्थशास्त्राच्या विषयाच्या संदर्भात सांगितली जाते. पहिलं अवास्तव गृहीतक काय आहे? इतर परिस्थिती समान आहे हे लक्षात घेऊन सूक्ष्म अर्थशास्त्र आपले सिद्धांत स्पष्ट करत असते. पण अर्थव्यवस्थेमध्ये नेहमी इतर परिस्थिती कधी स्थिर नसते, तिच्यामध्ये नेहमी बदल होत असतोच, म्हणून हे पहिलं गृहीतक अवास्तव आहे, म्हणून ही पहिली मर्यादा सूक्ष्म अर्थशास्त्राची सांगितली जाते. दुसरं अवास्तव गृहीतक काय आहे? समाजात पूर्ण रोजगाराची स्थिती असते असे गृहीतक सूक्ष्म अर्थशास्त्र लक्षात घेते, पण अर्थव्यवस्थेमध्ये अशी स्थिती कधीही आढळून येत नाही. अर्थव्यवस्थेमध्ये असा एकही व्यक्ती आपल्याला आढळत नाही की जो बेरोजगार नाही. अशी सिच्युएशन म्हणजे पूर्ण रोजगार, पण अर्थव्यवस्थेमध्ये थोड्या अधिक प्रमाणामध्ये अपूर्ण रोजगाराची किंवा बेकारीची स्थिती आढळते, म्हणून हे दुसरं अवास्तव गृहीतक सूक्ष्म अर्थशास्त्र लक्षात घेते, म्हणून ही सूक्ष्म अर्थशास्त्राची मर्यादा म्हणून सांगितली जाते. आणि तिसरी सूक्ष्म अर्थशास्त्राची मर्यादा काय एक्सप्लेन केली जाते? तर मौद्रिक व राजकोषीय धोरण अशा व्यापक संकल्पनेचा अभ्यास सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये केला जात नाही. जसे की सार्वजनिक आयव्यय. सार्वजनिक आयव्यय म्हणजे सरकारच्या उत्पन्न आणि खर्चाचा अभ्यास, परराष्ट्रीय व्यापार, आयात आणि निर्यात, त्याच पद्धतीने आर्थिक विकास. या ठिकाणी शब्द आपल्याला घ्यायचा आहे तो म्हणजे आर्थिक विकास.
आर्थिक विकास ही संकल्पना व्यापक स्वरूपाची आहे. राष्ट्रीय उत्पन्न, देशाचे राष्ट्रीय उत्पन्न कसे आहे याची योग्य वाटणी अर्थव्यवस्थेमध्ये कशी केली जाते या सर्व प्रश्नाबाबत सूक्ष्म अर्थशास्त्र विश्लेषण देऊ शकत नाही, कारण तो त्याच्या व्याप्तीचा भाग नाही. म्हणून या घटकांचं विश्लेषण करण्यासाठी सूक्ष्म अर्थशास्त्र अपुरे ठरते. म्हणून सूक्ष्म अर्थशास्त्राची ही मर्यादा म्हणून स्पष्ट केली जाते. अशा पद्धतीने सूक्ष्म अर्थशास्त्र फक्त एका व्यक्तीच्या आर्थिक वर्तनाचा अभ्यास करते, मग सूक्ष्म अर्थशास्त्राची व्याप्ती ही मर्यादित स्वरूपाची आहे. अशा पद्धतीने सूक्ष्म अर्थशास्त्राच्या मर्यादा स्पष्ट केल्या जातात. मग आपण सूक्ष्म अर्थशास्त्र म्हणजे काय, सूक्ष्म अर्थशास्त्राच्या व्याख्या आपण स्पष्ट केल्या, सूक्ष्म अर्थशास्त्राच्या व्याप्तीचे घटक आपण स्पष्ट केले, सूक्ष्म अर्थशास्त्र कोणत्या सिद्धांताचा अभ्यास करतो त्याचं विश्लेषण आपण केलं, सूक्ष्म अर्थशास्त्राचं महत्व सुद्धा आपण एक्सप्लेन केलं आणि सूक्ष्म अर्थशास्त्राच्या मर्यादा काय आहेत त्या मर्यादेचेही विश्लेषण आपण केलं. हे अशा पद्धतीने सूक्ष्म अर्थशास्त्राबद्दल माहिती स्पष्ट केली जाते. तुम्हाला हे विश्लेषण चांगल्या पद्धतीने लक्षात आलं असेल असं आपण गृहीत धरूया. धन्यवाद.